कॅलेंडरचं हे उदाहरण घेण्यामागे कारण काय? बऱ्याच मुलांना महिन्यामध्ये वार किती वेळा येतो अजूनही जमत नाही. तुम्हाला मी आज एक फंडा देणार आहे. फंडा पहिला एक ध्यानात ठेवायचं, एकतीस दिवस, एकतीस दिवसाचा महिना असला की एकतीस लिहायचं, तीस लिहायचं, एकोणतीस लिहायचं. याचा अर्थ या तारखेला येणारे वार किती वेळा येणार आहे? पाच वेळा. हे पहिले क्लिअर करून घ्यायचं. मग आता त्यांचं म्हणणं आहे सोळा तारखेला कोणता वार होता? गुरुवार होता. तुम्हाला माहितीये सात दिवसांनी वार रिपीट होतो. मग सोळा मध्ये सात मिळवा, किती येतात? तेवीस. तेवीस ला येतो गुरुवार. तेवीस मध्ये सात मिळवा, तीस ला येतो गुरुवार. तीसाच्या खाली मी लिहिणार गुरुवार, बरोबर आहे. मग शेवटचा दिवस एकतीस आहे. एकतीस ला कोणता वार? शुक्रवार. पण त्यांनी वार नाही विचारलं, वारही विचारला नाही किती वेळा येणार किंवा कितवा येणार. तर शुक्रवार आणि कितवा? पाचवा. पर्याय कितवा रे? पहिला. बरेच विद्यार्थी म्हणतील सर तीस दिवसाचं कसं? तर तीस मध्ये एकतीस कट करा, तीस आणि एकोणतीस किती वेळा येणार? पाच वेळा येणार, बरोबर. पुढचं उदाहरण तुम्ही सोडवायचं, उत्तर कमेंट करायचंय. चॅनलला फॉलो करा, शेअर करा. खूप खूप धन्यवाद.